माईचा व्हिडिओ माईचा व्हिडिओ ऑलमोस्ट आता दहा लाखापर्यंत पोहोचला.
मिलियन.
सांगितलं की तुम्ही मला कदाचित ओळखत नसाल, पण मी तुम्हाला ओळखतो. म्हणजे हाय, पाहुणे आल्या. त्या मोठ्या पाहुण्या आहेत ना, बाहेर देशात राहणार. नाही, मस्त वाटत पण ब्ल्यू मांजरीला हगीज लेट्यूस अँड ब्रोकोली. तुला लगेच सेटिंग पण लावली. बॅगांचा वेट करायचा आहे ना, तर त्याला लगेच वजन काटा आहे का?
हो.
बाहेर गेला, बाहेर बसला. मम्मीने झाला ना. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज माई आणि पप्पा दोघं पण आहेत आणि आपण मॅचिंग घातलं. आम्ही बेज कलर घातलाय आणि मी आणि माईने ब्ल्यू घातलाय. तू वेगळंच घातलाय. शुभम इथे आहे, आधी गेले बाहेर. आणि काल माई पप्पा आल्यात खूप दिवसांनंतर. माईमध्ये आलेली थोड्या दिवसांसाठी, पण पप्पा नव्हते आले मला वाटतं ना. किती दिवसांनी आले तुम्ही?
पाच मे ला आलेलो. पाच मे मे.
पाच मेला, पाच जून आणि पंचवीस, म्हणजे एक महिना वीस दिवस अराउंड तेवढे झाले. आणि त्याच्यानंतर ते आत्ता आल्यात, काल आले.
त्याला कारण होता आंबा.
<laughs> त्याला कारण होता आंबा, कारण की घरचे आंबे आपले सगळे पण आता संपलेलं आहे. सो सध्या आम्ही आमरसवर आहोत. आता तुम्हाला हवेचा आवाज येतोय का मला नाही माहिती, पण इथे भयानक हवा आहे आणि त्याच्यामुळे कदाचित आमच्या पण आवाजात तसं होत असेल, पण भयानक म्हणजे खतरनाक हवा आहे इथे, खूपच जास्त. दुसरं म्हणजे की आज घरी कोणतरी येणार आहेत पाहुणे. येस, आले की मी तुम्हाला भेटवेनच. आता एक दहा मिनिटात ते पोचतील. तुम्हाला त्या खूप आवडतात पण, आणि त्या फर्स्ट टाइम ह्या घरी येणार आहेत आणि उद्या त्या परत कुठेतरी जाणार आहेत. तुम्हाला एक गंमत सांगते. त्या दिवशी माई आणि पप्पा दादांची गाडी आणायला गेले, नवीन गाडी त्यांनी घेतली त्यासाठी शोरूमला.
शोरूमला.
आणि कोणतरी लहान मुलगा ना,
नाही, मोठा.
नाही, लहान नाही, मोठा.
अगं सेल्समन, सेल्स
मोठा होता, सेल्स
ते
पर्सन.
पर्सन
हा मोठा म्हणजे तो तोही गाडी सर्व्हिसिंगला आलेला.
सर्व्हिसिंगला आलेला.
हा.
ओके. आणि त्याने माईला हाक मारली माई म्हणून, आणि माई थोडी शॉक झाली की माई म्हणून मला कोण म्हणजे हाक मारते आणि माई ओळखत पण नाही. मग त्यांनी येऊन सांगितलं की तुम्ही मला कदाचित ओळखत नसाल, पण मी तुम्हाला ओळखतो, म्हणजेच ते आपले सबस्क्रायबर्स आहेत. सो आता मला कमी आणि माईला जास्त ओळख.
हो.
अं, खोला.
हाय, पाहुणे आल्या.
या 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 सुस्वागतम.
तुम्ही सांगितलं ना कितवा माळा, तर लगेच मग खाली बघितलं पाठी.
पाठी लावतोय.
पाठी लावलंय.
मग
घराचं भाग्य आहे, तुझा पाय लागला माझ्या.
हाय मिस, बघून घ्या घर. हिला सांगते का तू तर काय येशील, ह्या मोठ्या पाहुण्या आहेत ना, बाहेर देशात राहणारे पाहुणे आहेत त्या. काय मा कशी काय? आणि हे मी दिलेलं घर आहे. वॉश बेसिनच्या इथे काय नाईस, मस्त वाटत, पण ब्ल्यू शेड आहे.
त्या त्या तसं नाही, त्या निमित्ताने येणं आहे तुझं.
<laughs>
दिसत नाही.
मांजरीला हगीज. आणि चित्रा मावशी, चित्रा मावशीला तुम्ही कसं ओळखतात? हितूच जेव्हा पण आपल्याला सामान पाठवायचं असतं आपण चित्रा मावशीकडे जातो. येस, दाखव का. ट्रेन मध्ये होती.
हगीज घालून
अरे चित्रा मावशीने खाऊ आणलंय. ट्रेडिशनल टेस्ट का आहे ग? ओ बाप रे, धन्यवाद.
शंकरपाळ्या करतात त्याच्या.
शंकरपाळी, येस, नंतर बघू आपण काय काय आणलंय ते. हो ना. अरे हा, स्पा घ्यायला गेलेल्या मॅडम, मस्त.
एप्रॉन लागतो चित्रा मावशीला.
बघा जरा, बघा बघा.
तू बघ,
लाज वाटली पाहिजे.
अरे मम्मी, तू तो बनवू नाही शकत, ही पण लगेच माणसं बघून ना तिकडे जातो मी.
नाही माणसं बघून आणलेलं तर तू बघ ना.
तुझं काय काम नाहीये. काल मम्मी पप्पा ही तू चित्रा मावशीकडे गेलेले. पप्पांना एवढं आवडलं की पप्पांनी आज पण तोच मेनू ठेवलाय. लसूण आलं पेस्ट यांचं फटाफट.
एवढा चांगला तू डबा दिलाय, त्याचा रंग बघ.
मम्मीचा असं मम्मी होतो का असा? Lettuce and broccoli we want. काय काय आयटम आहेत म्हणजे सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. म्हणजे एवढे आयटम आहेत रात्री की म्हणजे मोजून थकाल तुम्ही. म्हणून आता आम्ही ठरवलंय रात्रीपर्यंत कोणी काहीच खायचं नाही. पूर्ण भूक अशी काय बोलतात अशी जपून ठेवायची आणि रात्री एकदाच. तू का हसतोय मागून? आणि इथे सगळ्यांची चालली तयारी, कारण की आम्ही चाललोय जरा बाहेर. हाय, आयर्लंड रिटर्न, आयर्लंडला चालल्या परत. येस, उद्याही तू चाललंय आयर्लंडला, सो म्हणून खास इकडे आल्यात.
तू पोहोचशील कधी?
परवा एक तारखेला, म्हणजे मी हे शूट करते आज किती तारीख ग?
Twenty nine
एकोणतीस. तू एक तारखेला पोहोचेल. ओके. आणि इथून तू जाणार first stop
Abu Dhabi,
Abu Dhabi, आणि अबुधाबीवरून डायरेक्ट डबलिन, डबलिनवरनं गॉल्वे, तिथून बस असते त्यांची.
Dublin, Dublin वरनं गॉलवे.
सो तशी ती जा कॅमेरात बघायचा तर मला पण ओळखतो की नाही रे शुभम?
आता आता माझी ओळख बघ.
काय तुझे
ए तो आता माझ्यामुळे तुला ओळखायला लागला, हे बडबडी की बहन करून.
इथला किराणावाला आहे, तो आम्हाला खूप आधीपासून ओळखतो. ज्या आधी आम्ही इथे पीजी म्हणून पण राहायचो ना तेव्हापासून. ही तुझे ओळखीचे किराणावाले. तुला लगेच सेटिंग पण लावली. बॅगांचा वेट करायचा ना तर त्याला लगेच विचारते वजन काटा आहे का?
आला म्हणला
बघा माणसं कमवा जोडा, त्याच्यासाठी आपण तसं नीट वागलं पाहिजे सर्वांशी, समजलं?
जोडायला लागतात. हम्म खूप आयर्लंडला जाण्याच्या आधी खूप मोठा उपदेश, उपदेशच ना ग दिलेला आहे. सो तुम्ही पण अंमलात आणा. तिघी जसं काही फिरायला आलात, गप्पा मारायला लागलात. हॅलो, आणि आम्ही आलेलो आहोत घरी रिटर्न. आणि हे कॉर्नफ्लॉवर आणि स्प्राईट पाहिजे होतं, ते मी उतरली पटकन आणि घेतलं. आता फटाफट घरी जाऊ. पप्पा एस पण आलेले आहेत.
थोडा आधा डझन.
आधी स्लो मोशन मध्ये घेत होतीस असं, भारी एकदम. आणि चित्रा मावशीने पहिला आयटम करायला घेतलेला आहे. अ, काय ग, खिमा वडे चालू केलेले आहेत मस्त. आणि सगळ्यांनी आताच वडापाव पण खाल्ले. आणि पप्पा पी बाहेर गेला, पप्पा एस बसल्यात. आणि आपले खिमा वडे रेडी झालेले आहेत. आ जाम गरम घ्या, चाप आलेले आहेत. मग मांडी घालून मम्मी लगेच पकड केलेली आहे.
तिला बोलाव
अ, तिचे नवीन ड्रेस आणले त्याला अल्टर करायला. फुल पार्टी आहे आज. आवा इकडे बँजो पण चालू आहे आणि इकडे पण. मी आज चित्रा मावशीने ब्रेक घेतलेला आहे, सो आता मी कंटिन्यू करते. बट एकदम सॉलिड. तुला कसं वाटलं? म्हणजे आपण जनरली असं काही करत नाही आणि आज तर ती ती आली त्या निमित्ताने खूप काही मस्त बनलं. तरी अजून हितू यायची आहे, हितू आली, तिच्यासाठी आता थोडंसं ठेवलंय. चिली चिकनची तयारी इथे चालू आहे.
कला.
चित्रकला तेलाची. Learn something.
हे बघ, अशा बिया टाकायच्या का? बिया हातात राहतात.
Hello, hi, good morning. आणि आम्ही कोणाला सोडायला आलोय? हितूला. सो मी आणि तनू आम्ही जस्ट पोहोचलोय, जस्ट टर्मिनल टू ला आहोत. आणि आता हिला आतमध्ये सोडतो आणि मग हिचं चेक इन होईपर्यंत थांबू आणि मग आम्ही निघू.
लोकांना वाटेल कोणते मोठे इन्फ्लुएन्सर झालं.
Bye bye. How you feeling?
Hello, मस्त.
<laughs> मस्त.
मग इथे तुला कोण दिसतंय का पॅपराझी?
<laughs> आम्ही पॅपराजी शोधतो हितूसाठी.
त्यांना वाटलं आपण पण चाललोय.
Bye bye.
Hello. साईडवर
मम्मीला पाठवते. झालं ना टाडा. Hello, hi. So जसं मी सांगितलेलं की तुमचे बरेचसे प्रश्न होते ही तुझ्या आयर्लंडला गेलेली त्याच्यानंतर की ती कशी गेली किंवा विजा प्रोसेस काय होता किंवा तिचा कोर्स कोणता आहे किंवा ती तिथे कुठे राहणार आहे आणि कॉलेज, युनिव्हर्सिटी हे सगळं. सो ते प्रश्न मी नोट डाऊन केलेले आहेत आणि आज हितू आहे, आता ही पंधरा दिवसांसाठी आहे अजून इथे. आणि मी पण आजचा हा नोट डाऊन केला आणि मी पण आज घरी आहे, तर मी विचार केला हा व्हिडिओ बनवला पाहिजे.
अरे
तुमच्यासाठी या प्रश्नाची उत्तरं गरजेची असतील, कारण की तुमच्यापैकी जर कुणाला जायचं असेल तर तुम्हाला हे हेल्पफुल ठरेल. सो पहिला प्रश्न हा आहे की तुझा कोर्स कोणता?
माझा कोर्स आहे masters in fintech, economics and financial technology.
थोडं इझी करून सांग. फिनटेक म्हणजे तुमचं फायनान्स आणि त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आपण जी यूज करतो.
म्हणजे आम्हाला थोडंफार पायथन ते जावा, त्याच्यानंतर अं, हे घेतलं तर मग आम्हाला आहे इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यानंतर आम्हाला आहे स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंट. म्हणजे काइंड ऑफ जसं एम बी एमध्ये थोडंफार सेम असतं फर्स्ट इयरला तसंच आहे.
ओके.
आणि कोर्स किती वर्षाचा?
माझा कोर्स असं बघायला गेलं तर एक वर्षाचा आहे. आता माझं माझ्या एक्झाम्स वगैरे झाल्या, पण माझा लास्टचा तीन महिन्याचा डेझर्टेशन बाकी आहे, म्हणजे थिसेस. थिसेस म्हणजे प्रोजेक्ट आहे तो. तीन महिन्यात तुम्हाला तो रिसर्च पेपर करायचा असतो आणि मग तो सबमिट करायचा असतो आणि त्याच्या बेसिसवर मग तुम्हाला मार्क्स मिळतात.
ओके, तुझी युनिव्हर्सिटी कोणती?
युनिव्हर्सिटी ऑफ गॉल्वे, एका छोटूशा विलेजमध्ये माझी युनिव्हर्सिटी.
त्यांचा विलेजमध्ये एकदम फॅन्सी, तुम्ही व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं असेल. आणि त्यांच्या I guess आयर्लंडमध्ये दोनच युनिव्हर्सिटीज आहेत ना?
नाही, खूप आहेत.
पण मेन दोन आहेत ना, गॅल्वे आणि डबलिन?
नाही नाही, गॉल्वे, डबलिन, कॉर्क, लिमरिक, बाई सगळीकडे खूप आहे.
ओके, असं खूप आहे. त्याच्यानंतर तू कोणत्या एक्झाम थ्रू गेली, कोणती एक्झाम तू दिलेलीस?
आयल्स दिलेली मी आणि दुसरी कोणती अजून एक दिलेली, तिचं नाव नाही आठवत. मी आयल्स दिलेली आणि अजून एक कोणती तरी दिलेली, दोन दिलेल्या मी इंग्लिशच्या एक्झाम, कारण की माझा विजा प्रोसेस लेट झालेला.
प्रोसि प्रोसिजर कशी असते की आधी एक्झाम दिली मग कसं?
नाही, पहिला तुम्हाला जर जायचं असेल तर फर्स्ट तुम्हाला तुमचं कॉलेज कोर्स सिलेक्ट करायचा असतो. मग त्यांच्याकडे तुम्हाला स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि लेटर ऑफ रेकमेंडेशन वगैरे सगळं द्यायला लागते. मग त्याच्या बेसिस स्टेटमेंट ऑफ पर्पजमध्ये तुम्हाला लिहायचं असते का तुम्हाला हा युनिव्हर्सिटी का पाहिजे, ते लोक तुम्हाला का सिलेक्ट करतील, तसं ते एका स्टेटमेंटमध्ये लिहायचं असतं. मग ते कॉलेजला सबमिट होतं आणि त्याच्या बेसिसवर तुमचे ॲडमिशन्स होतात. मग जर त्यांचं हो असेल तर तुम्हाला अनकंडिशनल ऑफर लेटर येते. एकदा ते ऑफर लेटर आलं का त्यांचं असं असतं का आम्हाला आयल्समध्ये सिक्स पॉईंट फाय पाहिजे होता, त्याच्या खाली नाही चालत, तर सिक्स पॉईंट फायच्या वर पाहिजे असतो, म्हणजे आयल्सचा बँड म्हणजे स्कोर असं असतं.
सो ह्याच्यानंतर मग तुम्हाला
हां, एकदा मग आयल्सची एक्झाम द्यायची. मग ते एक्झामचा रिझल्ट आला का मग तो सबमिट करायचा, मग तुम्हाला ऑफर लेटर येईल, मग फी भरायची, मग सगळं सगळं.
भरपूर पुढची प्रोसिजर. त्याच्यानंतर विजा प्रोसिजर काय असते?
माझी विजा प्रोसिजर खूप इझी होती, कारण की मी एका कन्सल्टन्सी थ्रू गेलेली, तर त्या लोकांनी सगळं माझं विजा प्रोसेस केलेलं. फक्त एक आहे की तुम्हाला लोनचे पेपर, तुमच्या मम्मी पप्पांच्या बँक अकाउंटचे स्टेटमेंट, हे खूप काय काय दाखवायला लागतं. ते माझं सगळं माझं खूप इझी, हां, आणि माझं ते खूप इझी होतं.
आणि त्यांची एक बेसिक अमाऊंट असते.
सतरा की अठरा हजार होते माझ्या विजाचे, आणि तिकडे जाऊन परत विजाचे भरायला लागतात ते वेगळे. हे फक्त तीन महिन्याच्या विजाचे सतरा हजार,
ओके, आणि तिथे गेल्यानंतर रिन्यू करायला लागते इन शॉर्ट तुम्हाला.
म्हणजे एक एक वर्षाचा रिन्यू करायला लागतो.
राहायचं काय?
राहायचे वांदे. गॉल्वे म्हणजे गॉल्वे आयर्लंडला हाऊसेस क्रायसिस खूप जास्त आहेत. तर म्हणजे तिकडे कशा बिल्डिंग्स जास्त मिळत नाही, जास्त करून घरं आहेत, त्याच्यामुळे अकॉमोडेशन खूप जास्त महाग आहे. कधी कधी युके स्वस्त वाटते आयर्लंडपेक्षा. घ- घराचं खूप प्रॉब्लेम आहे. मला पण आता दोन महिन्यात हकलणार आहेत, तर मला नवीन शोधायचं आहे.
<laughs> त्याच्यानंतर जेवणाचं काय?
जेवणाचं तर काहीच नाही, फक्त सगळं फ्रोझन असतं, ते आणायचं, घरी बनवायचं, खायचं. मला मम्मी पप्पा कुरिअर करायचे कडधान्य, त्याच्यानंतर मुगाची डाळ, ह्याची डाळ, सुकी मच्छी, मग मी तेच खायची.
सुकी मच्छी.
बाहेर तर हॉटेल वॉटेलचं काही सिस्टम पण नाही. तिकडे गेलं इंडियनमध्ये ते पण एवढं काही टेस्टी लागत नाही. मॅगडी पण तिकडूनचं चांगलं नाही, काय नाही खायला.
म्हणून मी आली एक महिना खायला.
ऍक्च्युली आपल्याला सवय नाही आहे. आपलं असं असतं की रोजची फ्रेश मच्छी, तिथे सगळं तुम्हाला फ्रोझनच मिळणार आहे.
आणि फ्रेश पण असतं, पण तिकडे मग सगळीकडे ते सेमच कट करतात. बीफ पण तिकडेच कट करतात, चिकन पण तिकडेच कट करतात.
ते लोक सगळं खातात.
मग मी नाही जात.
हां, तुम्हाला सगळं काही तिथे असं मार्केटमध्ये गेल्यानंतर फ्रोझनच मिळतं, पॅक्ड जे असतं.
मी तिकडे फक्त महिन्यातून एकदा दोनदाच नॉनव्हेज खाते.
त्याच्यानंतर आता एक शेवटचा प्रश्न, कुणाला जर आयर्लंडला आता एज्युकेशनसाठी जायचं कोणी प्लॅन करत असेल तर तू त्यांना काय ॲडवाईस देशील?
मी त्यांना सांगेन, आयर्लंडमध्ये जॉब सिच्युएशन खूप डिफिकल्ट आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला घरं भेटणार नाही. आणि घरां ज्या मुलांना आता मी ज्या इंटेकला गेली त्या टायमाला लाईक खूप पोरं परत घरी गेली, कारण की त्यांना घरं नाही भेटली. तर मेन प्रॉब्लेम आयर्लंडमध्ये घरांचा आहे. जॉब तरी तुम्ही स्ट्रगल केला तर तुम्हाला जॉब भेटतं. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही कोणत्या पण बाहेरच्या कंट्रीजमध्ये जातात ना, तर सिक्स्टी पर्सेंट तुमचं लक मॅटर करते आणि फोर्टी पर्सेंट हार्डवर्क ते आहे. तुमच्या लकवर डिपेंड आहे. तुम्ही किती पण, तुम्ही दोनशे सी व्ही, मी दोनशे सी व्ही भरले तेव्हा मला पार्ट टाईम लागलेला. तर असं इझिली काय भेटत नाही तिकडे. जेवढं वाटतं की बाहेरची लाईफ इझी आहे, काहीच इझी नाही. ते फक्त जाताना पार्ट टाईमसाठी ते पण.
सी व्ही म्हणजे तुमचा रेझ्युमे आपण जो, हां, पार्ट टाइमसाठी.
मग आता मी पार्ट टाईम करते, तर मग आता माझं सॉर्ट आहे.
हा
पण आता मला फुल टाईम, आता मी गेल्यानंतर मग मी फुल टाईमसाठी अप्लाय करेन. पण ज्यांना यायचं आहे, जर तुम्हाला घर चांगलं भेटतंय, तुमचा कोर्स चांगला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की ह्यापुढे तुम्हा तुमच्याकडे जॉब आहे, तर तुम्ही या. किंवा तुम्ही इकडे ऑलरेडी जॉबला आहेत आणि तुम्हाला प्रमोशनसाठी फक्त डिग्री पाहिजे तर तुम्ही या. नाही तर असा जॉब भेटणं खूप डिफिकल्ट आहे. ती बघा कोपऱ्यात कशी बसले चहा.
<laughs> मम्मी, हाय मम्मी, मोबाईल आहे का?
चहा नाही, मोबाईल आहे.
ओके, सो इन शॉर्ट की स्ट्रगल सगळीकडेच असतो. तुम्ही इंडियात राहा नाही तर बाहेर देशात राहा, ते सगळीकडे थोडंफार असतंच.
हा, इंडियात राहा, तिकडे राहा. फक्त तिकडे एक आहे का तुम्ही पार्ट टाइम करता, तुम्ही स्वतःचे पैसे कमावता, स्वतः रेंट भरता, सगळं सगळं करता.
पार्ट टाइम पण खूप डिफिकल्ट असतं. हां, तोही एक
कारण की पार्ट टाइम एवढा इझिली नाही भेटत. ते लोक इंडियन्सला लास्ट प्रिफरन्स देतात, कारण की इंडियन्स लोक तिकडे जाऊन नीट वागत नाही म्हणून.
थोडं तो ते पण तिकडे आहे की म्हणजे ही बाहेरची पब्लिक किंवा काय
ते पहिला प्रिफरन्स आयरिश लोकांना असतो, मग इंडियन्स वगैरे.
ते आहे सगळीकडे. सो अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगू शकता. कॉमेंटमध्येच ही तू तुम्हाला त्याचं उत्तर देईल. ओके, आजचं सेशन आपण इथेच संपूया. आपण भेटूया अशाच एका नवीन एज्युकेशन एज्युकेशन सेशनमध्ये.
काय फालतू.
तिथपर्यंत नमस्कार, बाय बाय. आता पाऊस सुरू झालेला आहे, माझा मोबाईल अर्धा भिजलेला आहे. कारण
बाय, माझा एवढाच पैसे दिलेले.
<laughs> शून्य पैशावर होते. हॅलो, हाय, गुड इव्हिनिंग. आणि आज मला वाटतं तिसरा दिवस वगैरे असेल आणि मी चष्मा वरती ह्यासाठी लावते जनरली, कारण की खिडकीच्या समोर उभं राहिलं की ते पूर्ण असं चकाकतं, लाईट येते त्यावर, म्हणून मी वरती घातलाय. मी जाऊन आली आज पालघरला, पण हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. हितू पोचलेली आहे आयर्लंडला. ह्यावेळेस सगळ्या फ्लाईट टाईमवर होत्या, थोडाफार डिले होतं पण एकदम ओके ओके. तिची बस पण राईट टाईम होती, त्याच्यानंतर ती पोचली पण तिथे व्यवस्थित गॅलवेला. पण झालं असं की तिला थोडं ते नॉशियासारखं असं वॉमिटिंग आणि बरं नव्हतं वाटत तिला, म्हणजे थोडं असं ऑब्व्हियसली झोप नाही झाले आणि ॲसिडिटी वगैरे तिला झाली असावी, त्याच्यामुळे हे सगळं. पण आत्ताच माझा कॉल झाला, म्हणजे आम्ही सगळेच होतो कॉलवर. आता रोजचं आपलं रुटीन, संध्याकाळ झाली का तिचा व्हिडिओ कॉल येतो, सो सगळे जॉईन झाले. सो आता ती एकदम व्यवस्थित आहे, मस्त आहे. तिला तीच ॲडवाईस दिली की दोन दिवस अजून तू थोडं साधं असं खा, म्हणजे खिचडी असेल, डाळ भात, म्हणजे एकदा यूज टू होऊ दे एन्व्हायरमेंटला, कारण की वीस दिवस इकडे नॉनव्हेज शिवाय तिने काही खाल्लं नसेल आणि जाण्याच्या दोन दिवस आधी तर दणके नॉनव्हेज खाल्लंय तिने आणि मला वाटतं त्याच्यामुळे तिला त्रास झाला असावा. पण ठीक आहे, आता ती एकदम ओके आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आता ए- आत्ताचे जे क्वेश्चन असतील की अरे एक्झाम झाली तिची, मग ती परत का गेली, सो तिची एक्झाम झालेली, ती फक्त थो- छोट्याशा सुट्टीसाठी आलेली एक दहा पंधरा दिवसांसाठी, नाही वीस दिवस I guess. Result पण लागला तिचा, पास झालेली आहे. पर्सेंटेज वगैरे किंवा त्यांच्याकडे काहीतरी वेगळीच सिस्टम असते, ते तिला अजून नाही कळालंय, ते अजून टाईम आहे त्यांना, ते थीसेस वगैरे म्हणजे प्रोजेक्ट वगैरे कंप्लीट झाल्यावर कळेल. सो तिचं कॉलेज आता झालेलं आहे, पार्ट टाईम तिचं चालू आहे. आता तिचं थीसेस वगैरे सगळं कंप्लीट झालं, रिझल्ट आला की मग ते अप्लाय करू शकतात जॉबसाठी. सो म्हणून ती आता तिला परत घर पण नवीन शोधायचं आहे आणि बरंच काय काय ते मी तुम्हाला सांगत राहीन. आणि बस त्यानंतर मग कदाचित आपल्याकडे लग्न असेल त्या दरम्यान ती परत येण्याचा प्रयत्न करेल. आता बघू. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. लवकरच दहा के होणार. येस, आणि माईच्या व्हिडिओला फायनली दहा लाख व्ह्यूज झालेले आहेत, म्हणजे वन मिलियन. खूप भारी, खूप भारी. Thank you, thank you so much. आपण व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye. आणि दाताचा अपडेट आजच जाऊन आली, छोटा केलाय साईजमध्ये, कारण की आज माप घेतलंय. लवकरच आपला नवीन दात इथे बसेल.